नमस्कार, Swapn Khakiche या आपल्या यूट्यूब चॅनलवरती तुमचं सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, खूप महत्त्वाची अशी व्हिडिओ मी आज घेऊन आलेलो आहे. व्हिडिओ या संदर्भात आहे की जे विद्यार्थी आता पोलीस भरतीची तयारी करत आहेत आणि मागच्या भरतीला त्यांचं काही मार्कांनी किंवा काही चुकांमुळे सिलेक्शन राहिलेलं आहे, त्यांच्यासाठी महत्त्वाची अशी बातमी. दोन हजार पंचवीसमध्ये कोणकोणत्या जाहिराती येणार आहेत आणि नेमकं त्याचं शेड्यूल कसं असणार आहे ते मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये आज सांगणार आहे. व्हिडिओ नक्की पहा, तुम्हाला खूप फायदा होईल. सर्वात महत्त्वाचं, ज्या विद्यार्थ्यांनी दोन हजार चोवीसमध्ये आर पी एफ कॉन्स्टेबलचा फॉर्म भरला होता त्याची परीक्षा लवकरच आता एक ते दोन महिन्यात होईल. त्यानंतर नवीन जी ॲड येणार आहे ती वनसेवकची ॲड येणार आहे फॉरेस्ट डिपार्टमेंटची. त्यासाठी दहावी पास ही पात्रता आहे, त्यामुळे सर्वच विद्यार्थी दहावी पास असतीलच, कारण जे प विद्यार्थी पोलीस भरती करतात ते बारावी पास असणार आहेत. तर साहजिकच तुम्हाला तो फॉर्म भरण्यात भरता येईल, त्यामुळे ती तयारी तुम्ही ठेवायची आहे. मी तुम्हाला सगळ्या डिपार्टमेंटच्या जाहिराती कुठल्या कुठल्या येणार आहेत ते सांगणार आहे आणि नंतर जेव्हा अधिकृत त्यांची जाहिरात येईल त्याची सर्व डिटेल, जागा, त्याची पात्रता, शैक्षणिक पात्रता, ग्राउंड काय असेल, लेखी परीक्षेचं स्वरूप काय असेल ते प्रत्येक व्हिडिओमध्ये मी नंतर तुम्हाला सांगणार आहे. सध्या मी फक्त कुठल्या जाहिराती येणार आहेत त्याबद्दल मी तुम्हाला सांगतोय. वनसेवकची जाहिरात येणार आहे, फॉरेस्ट डिपार्टमेंटची, वनरक्षकची सुद्धा जाहिरात येण्याची दाट शक्यता आहे. त्यानंतर दुसरं महत्त्वाचं, आत्ताच तीन दिवसापूर्वी नवीन अपडेट आलेली आहे की एक्साईज डिपार्टमेंटच्या भरपूर साऱ्या जागा या निघणार आहेत. त्यामध्ये एक्साईज डिपा एक्साईज डिपार्टमेंटमध्ये सब इन्स्पेक्टरच्या जागा आहेत, त्यानंतर एक्साईजच्या जवानच्या जागा आहेत, जवान म्हणजेच कॉन्स्टेबलच्या जागा आहेत. तर तिथेही तुम्हाला खूप मोठा चान्स आहे भरती होण्याचा. आणि दुसरी महत्त्वाची अजून एक जी भरती आहे ज्या ज्यामध्ये तुम्ही आधीच ऑलरेडी फॉर्म भरला असेल ती म्हणजे S S C G D. तुम्ही फॉर्म भरला असेलच तर त्याची परीक्षा ही फेब्रुवारी महिन्यात सुरू होणार आहे. तर तुम्हाला त्या पद्धतीने एस एस सी जी डीची सुद्धा तयारी करायची आहे. त्यानंतर दुसऱ्या दोन ज्या महत्त्वाच्या भरत्या आहेत ज्या की पोलीस भरती करणाऱ्या विद्यार्थ्यांचं त्याकडे दुर्लक्ष असतं बऱ्यापैकी, ती म्हणजे मुंबई महानगरपालिकेची जी याची सिक्युरिटी विभागाची जी जाहिरात असते, सुरक्षा विभागाची, ती जाहिरात लवकरच येणार आहे. सुरक्षा रक्षक या पोस्टचं नाव आहे, ती जाहिरात लवकरच डिक्लेअर होईल. त्यानंतर मुंबई महानगरपालिका अग्निशामक दलाची जी जाहिरात आहे ती सुद्धा लवकरच जाहीर होणार आहे. या दोन जाहिराती खूप महत्त्वाच्या आहेत आणि यामध्ये तुमची हाईट जर एकशे बहात्तर सेंटीमीटर असेल तर तुम्हाला याच्यामध्ये फॉर्म भरता येईल. आतापर्यंत दहावी पासवरती सुरक्षा रक्षकचं पात्रता होती. आता यापुढे नेमकी कशी असणार आहे ते आपण आता जेव्हा जाहिरात येईल तेव्हा आपण तुम्हाला सांगणार आहोत अपडेट जी काय असेल ती, कारण ही जाहिरात जवळपास माझ्या माहितीनुसार एक पाच ते सहा वर्षांनी येणार आहे. त्यामुळे खूप चांगली जाहिरात आहे आणि कॉम्पिटिशन मजबूत असणार आहे, कारण फक्त ग्राउंड होतं या परीक्षेमध्ये आणि तुम्हाला ही पोस्ट मिळाली जाते. आत्तापर्यंतच्या इतिहासात लेखी परीक्षा झालेली नाही, यापुढे होईल की नाही सांगू शकत नाही, पण ग्राउंडच होईल याची दाट शक्यता आहे. त्यानंतर आपली जी पोलीस भरती आहे ती पोलीस भरतीसुद्धा मार्च महिन्यात डिक्लेअर होण्याची दाट शक्यता आहे. मार्च महिन्यात तुमची पोलीस भरती असेल म्हणजे आता जानेवारी सुरू होईल, तर तुमच्याकडे साधारण एक सत्तर ते ऐंशी दिवस आहेत पोलीस भरतीच्या तयारीसाठी. या सर्व जाहिराती आहेत. त्यानंतर अजून एक खूप महत्त्वाची जाहिरात, ज्या विद्यार्थ्यांचा पोलीस भरतीमध्ये बऱ्यापैकी चांगला अभ्यास झालेला आहे, जे विद्यार्थी मागील दोन ते तीन वर्षापासून तयारी करत आहेत, त्यांच्यासाठी रेल्वेची एक खूप मोठी ॲड येणार आहे. तर रेल्वेमध्ये वेगवेगळ्या पोस्ट आहेत, त्या सर्व पोस्टची जाहिरात येणार आहे. ट्रॅकमॅन असू द्या, तुमचं टी सी असू द्या, त्याच्यानंतर ग्रुप सीचं असू द्या. तर या सर्व जाहिराती तुमच्या समोर आहेत. येणाऱ्या दोन हजार पंचवीसमध्ये आणखी काही जाहिराती येणार आहेत. तसंच वेगवेगळ्या महानगरपालिकेच्या जाहिरातीसुद्धा आता नवीन येणार आहेत. विद्यार्थी मित्रांनो, सांगणं एकच आहे की तुमची तयारी कितपत आहे यावरती सर्व ठरतं तुमची पोस्ट मिळवणं. त्यामुळे जाहिराती तर येत राहणार आहेत, तुम्ही तयार किती आहात हे महत्त्वाचं आहे. आता तुम्ही तयार होणं म्हणजे काय, तर रेग्युलर तुमचं ग्राउंड ची प्रॅक्टिस आणि अभ्यास करणं यावरतीच ते सर्व निर्भर आहे. कारण मोस्ट ऑफ the ज्या पोस्ट आहेत त्या ग्राउंडवरती निर्भर आहेत, त्यामुळे तुम्हाला ग्राउंड तर करण्याचंच आहे आणि अभ्यास तर तुम्हाला अटळ आहे, तो करावाच लागेल प्रत्येक परीक्षामध्ये. तर यासारख्या सर्व जाहिराती तुमच्या समोर येऊन ठेपलेल्या आहेत दोन हजार पंचवीसमध्ये. जर तुम्हाला आपलं नोकरीचं स्वप्न पूर्ण करायचं असेल तर तयारी, कठोर मेहनत आणि परिश्रमशिवाय आणि प्रामाणिक मेहनतीशिवाय पर्याय नाही. तर आणि तरच दोन हजार पंचवीसमध्ये तुमचं नोकरीचं स्वप्न पूर्ण होईल. अन्यथा पंचवीस आणि सव्वीस आणि सत्तावीस असे कितीही वर्ष गेले तरी नोकरी मिळणार नाही, कारण स्पर्धा ही खूप मोठ्या प्रमाणात आहे. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका, कारण यासारखे नवीन नवीन व्हिडिओ मी जेव्हा टाकेल तेव्हा तेव्हा त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला येत राहील. धन्यवाद.